होय की नाही? बघले पटला तुमका. ठीक आहे. आता मला एक सांगा, ह्या वर्षी जानेवारी या फेब्रुवारीमध्ये लग्न कोणाचं झालं इकडे? जानेवारी या फेब्रुवारीमध्ये इकडे ह्या साईडला कोणाचं झालंय? जानेवारी फेब्रुवारीमध्ये कोणाचं लग्न झालंय यावर्षी? नाही? ओके. डिसेंबरमध्ये कोणाचं लग्न झालंय का? डिसेंबरमध्ये हात वर करा कोण झालंय तर. किती लग्न होती रेडीमध्ये मला माहिती आहे. डिसेंबरचा महिना पूर्ण भरलेला. नाही? नोव्हेंबरमध्ये? सप्टेंबर? नाही. नाही? ऑगस्ट लग्न होत नाहीये. अच्छा, माय बॅड. जुलै, जून, मे. मे नक्की कोण ना कोण असतो. मे मे मध्ये कोण आहे? कोणाचं लग्न झालेलं इकडे आहे? मे मध्ये कोणाचं लग्न झालेलं गेल्या वर्षी? हा, फेब्रुवारी, जानेवारी. अच्छा, ओके, ठीक आहे, सॉर्टेड. मे मध्ये कोणाचं लग्न झालंय? कुठल्याही वर्षी असू द्या, उभे राहा. मे मध्ये इम्पॉसिबल की एकाचं लग्न नाही झालंय, शक्यच नाहीये. मे मध्ये झालंय? उभी राहा जरा. मे मध्ये काकी उभी राहा जरा. उठा. अजून कोण आहे मे मध्ये? अच्छा, उर्वी, ओके. इकडे ह्या साईडला, ओके. एक, दोन, तीन. अजून हळूहळू उठा तुम्ही, कोण उठता की नाही ती बघा, नंतर उठा. हा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. मी आता हैसून होईल बघ, ही उठाक नाही होती. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, उर्वी सात. अजून कोण? आठ. काकी तुम्ही आठ. अच्छा, ओके. अजून मागे आठ. उभे राहा, उभे राहा. आठ झाले हा, आठ इकडे. नऊ. हातवर करा, हातवर करा. तुम्ही काकी मे मध्ये लग्न झाले तुमचं? तुमचं मे मध्ये लग्न झालंय का? क्रीम साडी, क्रीम कलरची साडी नाही? अच्छा, ओके. आठ झाले. बाई तू, तुझे काजार झाला मे? हातवर कर, हातवर कर. नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. Very good. चला यावर स्टेजवर चला, चला चला लवकर स्टेजवर या. पंधरा जण झाले, या चला लवकर या. येताना तुमच्या हातात तुमचा रुमाल घेऊन या, तुमचाच. हा, या. नाही गे काटे लागा, या गे पुढे. Very good. Okay, आता लाईनीत राहा, आता लाईनीत राहा. ओके, वन, टू, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस झाली बघा. फक्त मे मधलीच होईल. वीस. कोण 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 ही कोण? हा या. वीस झाल्या, वीस. Very good.
अजून हा? अच्छा, ओके, एकवीस झाले. करूया मग मजा जरा. काय म्हणतात मंडळी? काय होय मेल्ल्या मड्यासारखी बोलतात, व्यवस्थित बोला. होय की नाही? होय की नाही? होय की नाही? हा, अमेझिंग. ओके, ट्वेंटी वन, एकवीस, लकी ट्वेंटी वन. जरा इकडे बघा कॅमेऱ्यात बघा जरा व्यवस्थित. दादा, एक फोटो आणि व्हिडिओ काढा. युट्यूबवर घालणार ना तुम्ही? मला माहिती आहे. बघा जरा, हसा, स्माईल द्या, व्यवस्थित स्माईल द्या. आता जरा हसा बघूया. ह्यांका हसा गेला नाही. अच्छा, ओके. तुम्ही सगळी तुम्ही सगळी हाय म्हणू शकता. फक्त हाय म्हणायचा, करायचं नाही. म्हणा. मी सांगते, फक्त म्हणायचा, करायचा नाही. ही हाय करतो, फक्त म्हणा हाय. तुम्ही म्हणा हो. तुम्ही म्हणा हे. तुम्ही म्हणा हा. तुम्ही म्हणा हो हो हो. आता सगळी सगळी मिळून हा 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 हा. तुमका हसाक पण येणार नाही. भूक लागली? अच्छा, ओके. जरा पंधरा मिनिटं द्या माका, तुमका नाश्तो भेटतलो. अच्छा, ओके. रुमाल हाडल्यात? रुमाल काढा, रुमाल काढा. उघडा, उघडा जरा रुमाल उघडा. ओके, वैभव आमचं रेडी असा. एक मस्तपैकी गाणं लायतलो. तुम्ही तडे आपाटशात बिपाटशात हडे या, हडे या. गाणं असा की तुम्ही नाचाक थांबाचाच नाही. या हडे, अशी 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 मधोमधी. हा, व्यवस्थित, centre of attraction. Vaibhav ready? Ready ना तुम्ही? रेडी? रेडीच असा तुम्ही? होय म्हणा. अच्छा, तिकडे बघा, थम्सअप दाखया. तिकडे बघून थम्सअप दाखया. अच्छा, ओके. ह्यांचो सगळ्यांचो विदाउट प्रॅक्टिस डान्स बघतल्यात ना? बघतल्यात की नाही? पोरांनो, जरा आवाज करा. हा, चल वैभव, रेडी? ओके, रुमाल काढा, फिरा जरासं. कमान वैभव, नाचा सगळे, नाचा. पुढे पुढे पुढे. रुमाल काढा, तुम्ही पण काढा, चला. आता इम्पॉर्टंट, गोल फिरायचंय.
कपडे धुया, कपडे धुया, चला. कपडे धुया. रुमाल पकडा, रुमाल पकडा. आता स्लो आहे, स्लो. दोन्ही हात, दोन्ही हात. अगे येऊन थांब, मारतो. चेंज. मागे मागे खंय जाते फुडें. थकल्यात? थकल्यात? उर्वीक नाचाचा लायक आहे, परत चल. म्युझिक. आता एक हा, थांब वैभव ऐक.
काकी म्हणता पुरे, माका पुरे जाऊक नाही, माझं वजन जाऊ काय खालते. आता मागे थांबायचं बिलकुल नाही. ही लाईन तुमची, यामध्ये चला बेगी या, बेगी या, पुढे या, चला या पुढे या. मे महिन्यात का लग्नात नासाक नाही मग? हां आता नासाक आहे. Music, same same music. हा हा उजो उर्वी, चलो बेटा, चेंज. कपडे घ्या, कपडे घे. कपडे आपटा, आपटा, गुडे आपटा. चेंज. पुरे म्हणतात ते, पुरे करूया. होय मग तुम्ही थकल्यात बघून. काय डान्स बघायचे आहे आपण, डान्स करायचा पण आणि बघायचं पण, दोन्ही करायचं. ओके, किती जण होती? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, एकवीस जण आहेत. ओके, तुमच्यासाठी एक सिंपल गेम आहे. पेपर घ्या, पेपरचे दोन भाग करा आणि एक भाग ह्यांना द्या. दोन भाग करा, एक भाग ह्यांना द्या.
दोन भाग म्हणजे तसे नाही, पेपर ओपन करायचा, किती पानं आहे ती बघायची, अर्धे त्यांना अर्धे तुम्हाला. एक्स्ट्रा असेल तर मला द्या. एक एक पान घ्या मोठा, एक एक पान तुमका एक एकल्याक एक एक पान मोठं घ्या, मोठं पान एक घ्या तुम्हाला. ओके, एक्स्ट्रा आहेत कोणाला भेटला एक एक पान? वारा घेऊचा नाही भितूर, काहीतरी करूचा असा. पान फाटा नो प्रॉब्लेम. किती पानं भेटली तुम्हाला? किती भेटली? मोठं आहे की छोटं आहे? हे दुसरं घ्या, हाफ. हे काढा, मधलं काढा. हां, दोन आहेत, एक काढा. कोणाला नाही भेटलं? असं पूर्ण पान भेटायला पाहिजे, पूर्ण पान एक्स्ट्रा द्या मला. पूर्ण पानं भेटली ना तुमच्याकडे ताई? पूर्ण आहे, ओपन करा. फुल, ओके. भेटलं? काय झालं? दुसरं द्या. अच्छा, ओके. आता तुमच्याकडे आहे फक्त पाच मिनटं. वाजतायत आता आठ वाजून तेरा मिनिटं. पूर्ण पेपर आहे तुमच्याकडे, एक असा एक पूर्ण पेपर. त्या पूर्ण पेपराचं तुम्ही ज्वेलरी करायची आहे. ज्वेलरी म्हणजे तुमच्या गळ्यात, कानात, पायात, हातात काय तुम्ही घातलंय ना, तसं काहीतरी करायचं आहे. थांब घे, थांब घे. <laughs> तुमच्याकडे आहेत फक्त पाच मिनटं. तुम्ही त्या पेपरची ज्वेलरीला काय म्हणतात मराठीमध्ये? दागिने. येस, तुम्ही करायचे आहे दागिने. तुमचा वेळ, तुम्हाला पेपर भेटला? पुढे या, मागे थांबू नका हो, पुढे या जरा. कशाला लाजताय? सर्व बघतायत तुम्हाला. तुमचा वेळ सुरू होतोय आता.
शेवटचे दहा सेकंड. चला काउंटडाऊन सुरू करूया. Ten, nine, eight, seven and one, stop. आता या जरा चार पावलं पुढे सगळी जण. अरे चालता बघा कशी. असं नाही, असं नाही, हाला नको, हाला नको, ये ये. कोणाक लसताय आता, हांगा राव. काय सॉलिड दिसतंय ये. हिचो अर्धो हार पडलो खालते. नागोबा ह्या काय? अच्छा बिंदी लायला तिने. अच्छा ओके. ताई जरा पुढे या. अगे पुढे घे, झालो वेळ संपलो तुझं, ये पुढे. हा ओके ओके, थांबा थांबा, इकडेच थांबा. आपण आता मोजूया. उर्वी, तुमचं नाव ताई?
श्रद्धा विष्णू चोडणकर. श्रद्धा.
श्रद्धा. तुम्ही किती दागिने केले आहेत? एक आणि पायात दोन. दाखवा जरा, पायात दोन ना. अच्छा, तीन दागिने केले आहेत तिने. मोजा, तुमचा नंबर तुम्ही लक्षात ठेवायचा. तीन दागिने. तुमचे नाव?
सोबिन.
सोबिन. किती केले दागिने? गळ्यात हार, हातात बँगल आहे आणि अंगठी तीन. अच्छा ओके, तीन तीन.
हिमिल.
हिमिल किती केले आहे? एक पावलं पुढे या तुम्ही जरा. एक, दोन आणि तीन. अच्छा ओके, या. Next
Rosie.
Rosie, one two and three. तीनच केल्यात बघ, ही अशी करतो.
साक्षी.
साक्षी एक आणि दोन आणि तीन. तुम्ही किती केले?
एक, दोन, तीन.
ओके थांब, तुमच्याकडे येऊच्या पहिली मा एक दोन तीन चार पाच. ही सगळीजण हडे होती, बघल्यात कॉपी केल्या आणि तीन तीनच केला सगळा. हां तुम्ही बरा केलात काय तर. मोजूया. उर्वी बघा, लक्ष ठेव, हर एक दागिना मोजला जाईल. हा सो एक दोन तीन चार पाच सहा, इकडे आहे सहा सात आणि झाला सात. तुमचं नाव?
सुरभी.
सुरभी. सात. हा कॉपी केला आहे का? मी नाही. अच्छा त्याने तुमचा कॉपी केला, कोणीच नाही. ओके, तुमचं नाव?
अनुसया.
अनुसया. एक दोन तीन चार पाच सहा सात. बघल्यात, कॉपी केल्यात म्हणून सातच केल्यात.
नाव तुमचं? प्रज्ञा. किती केले दागिने? एक, दोन आणि तीन. ओके.
गायत्री.
गायत्री. ह्या काय? अच्छा ओके, मोजूया आपण. पुढे या, मोजूया. हिने नुसता लावून ठेवलं असा. एक, दोन, तीन, चार, पाच. ओके, पाच. तुमचं नाव ताई? अर्पिता. एक, दोन, तीन, चार. पायात काय असा? नाही. किती? चार. तुमचं नाव ताई?
अनघा बाबर.
किती केले दागिने? एक, दोन, तीन. चावी लागले बघडे. छल्ला. ओके, छल्ला. एक, दोन, तीन, चार. पायात असं काय नाही? एक, दोन, तीन, चार, पाच. ओके ताई, अरे वा, ह्या काय तर बरा केलंय. पुढे ये जरा. हा काय कमरेक बिमरे बरा घट मारून ठेव हडे. पुढे या. ओके, मोजूया. एक कडे असा. अच्छा, फॅशन, न्यू फॅशन, एकाच कानात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. पायात असा नाही? सहा. तुमचं नाव काय?
सानिया. सानिया स्वप्नील राणे.
सानिया. ही बघ, ती बापरे, खूप पुढे ये गे जरा. अगे मागे कसं जातं, तुका बघतली कशी लोका. अच्छा ताई, तुमचं नाव? पोरांचे डान्स बघायचे आहेत, या जरा पुढे. नाव काय तुमचं?
स्मिता तेंडुलकर.
स्मिता तेंडुलकर. अगे पुढे तरी बघ. अच्छा, किती दागिने आहेत बघूया. ती अशी पकडून आहे. एक, दोन घातलंय. श्रीमंत झाली, दोन दोन घातल्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. पायात काय असा? चल, कितके केले बघ, सहा तरी केले. नाचान नाचान. ताई, तुमचं नाव?
दीक्षा नरसुले.
दीक्षा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. ओके, दोन अंगठ्या केल्या ना तिने, हिने दोन हार केले, सात झाले. जरा पुढे ऑडियन्स सांग, काय दिसणार नाही तडे. तुमचं नाव?
रुपाली राणे.
रुपाली. एक, दोन, तीन, चार, पाच. पाय किती आहे? सहा आणि सात. अच्छा ओके. तुमचं नाव?
शुभांगी रामदास मढवी.
शुभांगी. मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. पायात खालचा. ओके, सहा. तुमचं नाव?
तेजस्विनी राणे.
तेजस्विनी. एक, दोन, तीन, चार, पाच. झाला? एकच पाय. ओके, एकच पैजण घातली बस. तेजस्विनी <laughs> जरा ये पुढे. अगे त्यांकाय बघून हसाने जरा ये. ही बघा, ती आणखी सांगता माका घसघसी जाकत केले काय ता. सोना महाग झाला आता, पेपराचात घालतोय.
ओके, या तुम्ही या पुढे जरा, ती पहिलीच हसता. अच्छा तिकडे बघा त्यांना. तुमचं नाव काय?
नमिता बाबूराव बागायतकर.
नमिता ना? अच्छा ओके, मोजूया. एक दोन तीन, आहे बाजू पण केलो, चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि अकरा. पुरेपूर फायदो केल्यान. सोन्याचं काय जायचं नाही या सगळ्या पेपरातच करून घालतंय अंगार. अच्छा ताई, तुमचं नाव?
प्रणाली.
प्रणाली. मोजूया. एक दोन तीन चार पाच, बस बस. नागोबा. अच्छा बिंदी आहे ती, पण ह्या चिपका नाही तर भामाक चिपकाय जरा. अच्छा ओके, हो हो मोजले मोजले, अकरा झाले तुमचे, डोंट वरी. ताई तुमचं नाव?
सायली इंसुलकर.
सायली इन्सुलकर. मोजूया आता आपण. अच्छा एक नागोबा, दोन हा हार, कानातली घातली दोन, चार झाले, एक बँगल पाच, अंगठी एक सहा, पायात काय बघूया, दोन्ही पायाचा सात आणि आठ, आठ. माका वाटतं सातच होते. आठ घेऊन काय फायदा, होडे अकरा घेऊन गेली बघा. असे जरा काढू नका, फोटो घ्यायचा आपल्याला. या जरा पुढे. पूर्वी होय नाही सोना काय तर ती आता हे पेपरच घेऊन जाऊ घराकडे का. अच्छा तुमचं नाव पुन्हा सांगा.
नमिता बागायतकर.
नमिता बागायतकर. आता नटल्यात तुम्ही मा, सजल्यात बिजल्यात नटल्यात बरी होय मा. जरा उकाणा घ्या बघूया आता असाच.
आकाशात शोभे रंग निळ्यात निळा, बाबूरावांचं नाव घेते महिलांच्या मेळ्यात.
जरा मॅच जाऊन नाही पण काय तर बरा होता होय मा. या पुढे या, तुम्हाला एक भेट आहे, आकर्षक भेट, आणि भेट देणार आहे आमचे व्हिडिओग्राफर. भेट देणार जरा हो जारिया होऊ द्या की, कमान बिग राऊंड ऑफ अप्लॉज. आमचे व्हिडिओग्राफर Bhai Pandji गिफ्ट देत आहेत, thank you so much. आणि नेक्स्ट आहे एक सेकंड रनरअप पण काढले आम्ही, आणि ते म्हणजे आठ नंबर कोणी काढलेलो, ती का प्राईज नको म्हणता, दागिने काढून टाकले आणि तिने. अच्छा या, तुमचं नाव ताई? सायली इन्सुलकर. या सेंटरला या. सायली इन्सुलकर ही सेकंड रनरअप आहे, त्यांना गिफ्ट देत आहेत, त्यांना स्पेशल भेट देत आहे आमचे नंदू भाऊ.
Thank you so much. तुमची तुमची जागेवर रिटर्न जा तुम्ही. Thank you.